महत्त्वाची बातमी, थोड्याच वेळात मनसेची बैठक सुरू होणार आहे. मनसेचे नेते, उपनेते बैठकीला येण्यास सुरुवात झाली आहे. बैठकीत सरकारनं मागे घेतलेल्या निर्णयाबद्दल चर्चा होणार आहे. उद्धव ठाकरे 5 तारखेला विजयी मोर्चा काढणार आहेत आणि त्यात सहभागी व्हायचं की नाही याबद्दल चर्चा या बैठकीत होणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर देखील चर्चा होऊ शकते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, थोड्याच वेळात मनसेची बैठक सुरू होईल. मनसेचे नेते, उपनेते बैठकीला येण्यास सुरुवात झालेली आहे. या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मात्र या बैठकीत कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जातील?
प्रज्ञा, खरं तर शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आता सध्या मनसेचे सर्व नेते जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे आणि अर्थातच राज ठाकरे यांनी एक महत्वाची बैठक जी आहे ती त्यांच्या इथे बोलवलेली आहे. संपूर्ण मनसेचे प्रमुख नेते या बैठकीसाठी उपस्थित होत आहेत. खरं पाहायला गेलं तर काल सरकारची एक पत्रकार परिषद झाली होती ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही GR जे आहेत ते रद्द केल्याचं सांगितलं आणि त्यानंतर मात्र राज ठाकरे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया फेसबुक आणि एक्सपोस्टच्या माध्यमातून सांगितली होती आणि त्यानंतर मात्र आज त्यांनी बैठक बोलवलेली आहे. 5 तारखेला मनसे जो आहे तो मोर्चा काढणार होता आणि या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे बंधू आणि दोन्ही पक्ष म्हणजे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना ही एकत्र येणार होती अशी चर्चा सुरू होती. पण मात्र आता जे आहे की हा GR मागे घेतल्या कारणाने हा मोर्चा आहे तो आता रद्द होण्याच्या मार्गाला जो आहे तो सुरुवात झालेली आहे आणि याबद्दलचे संकेत देखील काल राज ठाकरे यांनी स्पष्टपणे दिले होते. एकीकडे उद्धव ठाकरे हे जल्लोष मोर्चा 5 तारखेला करत आहेत, सेलिब्रेशन करणार आहेत GR रद्द झाल्याबद्दलचा, पण मात्र राज ठाकरे या जल्लोष मोर्चामध्ये सामील होतात का, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात का, यावर खरं तर ही चर्चा होईल.
जी
कुठेतरी मनसेचा एक असा देखील म्हणणं आहे की एका मुद्द्यावरनं सर्व मराठी माणसं जी आहेत महाराष्ट्रातली ही जागृत झालेली आहेत आणि अर्थातच मराठी माणसं एकत्र आलेली आहेत, तर त्यामुळे आता हीच स्ट्रॅटेजी आहे, हीच जी मनसेनी फॉर्म केलेली महाराष्ट्राच्या राजकारणात एक हे आहे ती तशीच सातत्याने कशी पुढे न्यायची याबद्दल देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकत आहे.
जी
ही बैठक जी आहे काही वेळ आधी सुरू झालेली आहे. सगळे प्रमुख नेते जे आहेत ते मनसेचे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जी
प्रज्ञा.
जी जी या बैठकीकडे लक्ष असेल. शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.